शेतकरी मित्रांनो, नमोचा जो काही 6वा हप्ता आहे तो कधी मिळणार आहे व नेमका शेतकऱ्यांना किती मिळणार आहे? कारण की शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना अशा सूचना मिळतात की नमोमध्ये वाढ झालेली आहे, त्या खऱ्या बातम्या आहेत का? व त्याचबरोबर काही शेतकऱ्यांना अशी माहिती मिळत आहे की नमोचे जे काही 2000 रुपये मिळणार आहेत तेच मिळणार आहेत. तर यापैकी कोणती खरी बातमी आहे व नेमका तुम्हाला नमोचा 6वा हप्ता कधी मिळणार आहे व खरंच नमोमध्ये वाढ झाली आहे का, या समजा प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की PM किसानच्या पार्श्वभूमीवर नमो शेतकरी योजना महाराष्ट्रात राबवली जाते. म्हणून शेतकरी मित्रांनो, आता जे काही PM किसान व नमो शेतकरी या दोन्ही योजनेमध्ये आपल्या महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान सांगण्यात आले होते की दोन्ही योजने पार्श्वभूमीवर तुम्हाला दोन म्हणजे की तुम्हाला वार्षिक लाभ 15,000 रुपये मिळणार आणि इथून आधी तुम्हाला वार्षिक लाभ 12,000 रुपये मिळत होता. तर शेतकरी मित्रांनो, जर वार्षिक लाभ 15,000 रुपये मिळत असेल तर तुम्हाला वार्षिक म्हणजे नमो शेतकरीमध्ये 3,000ची वाढ करण्यात येणे असे सांगण्यात आले होते. तर शेतकरी मित्रांनो, नमोचा जो काही 3,000 रुपये वाढ झालेली आहे का? तर शेतकरी मित्रांनो, जे काही महाराष्ट्राचे अधिवेशन सुरू झाले आहे 3 मार्चपासून आतापर्यंत जे काही पुरवण्या सादर करण्यात आलेले आहेत त्या नमो शेतकरी असो, लाडकी बहीण असो, कर्जमाफी असो, पीक विमा असो, अशा बऱ्याचशा जे काही सरकारी योजना आहेत किंवा सरकारी पैसे वेतन करायचे आहेत, वाटायचे आहेत, त्या प्रत्येक योजनेची डिटेल माहिती ही आपण आपल्या चॅनलवर सांगित आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरीचे जे काही पुरवणी सादर केलेली आहे ती 10 मार्च रोजी आपल्या त्याच्याविषयी जे काही माहिती किंवा निष्कर्ष लागणार आहेत ते कळविण्यात येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नक्कीच वाढ करण्यात आलेली आहे असे सांगण्यात आलेले आहे, पण जी काही वाढ झालेली आहे ती 3,000 रुपयाची झालेली आहे. म्हणजे की तुम्हाला नमोचा 6वा हप्ता हा 3,000 रुपये मिळणार आहे व कधी मिळणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, हा तुम्हाला 25 मार्चपर्यंत मिळू शकतो. कारण की 10 मार्चपासून जे काही निधी आहे त्या नमो शेतकरीसाठी लागणारा, जे काही शेतकरी पात्र असतील राज्यातील लाखो, ते शेतकरी पात्र कोणकोणते आहेत, अपात्र कोणकोणते आहेत, संपूर्ण माहिती त्यांना कळणार आहे व त्यानंतरच नमोचा जे काही 6वा हप्ता आहे तो मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची समजात मोठी आणि अपडेट जी काही तुमच्यापर्यंत पोहोचलेली, ही तुमच्या नातेवाईकांना किंवा पाहुण्यांना पोहोचा. व ते शेतकरी मित्रांनो, काही माहिती पाहिजे असेल तर लगेच चॅनलला कमेंट करा. भेटूया नेक्स्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.